नमस्कार, आवड आपली डिझाईन आपली चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अवघ्या पाच मिनिटात बनेल अशी झटपट कांद्याची चटणी दाखवणार आहे. रोज त्याच त्याच भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा येतो, तर अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये ही कांद्याची चटणी कशी बनवायची ती सुद्धा एकदम चटपटीत ते पाहूयात. तर कांद्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी चार कांदे घेतलेले आहेत. तुमच्यावरती आहे, तुम्हाला जेवढी चटणी पाहिजे त्याप्रमाणे कांदे घ्यायचे आहेत. आणि कांदे जे आपले आहेत ते व्यवस्थित सर्व साल काढून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण काळं वगैरे असतं आतमध्ये. तर आपली ही जी आजची चटणी आहे ना, तिला जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि जास्त काहीसुद्धा त्याच्यासाठी वापरायची गरज लागत नाही. नुसतं तिखट मीठ मसाल्यामध्ये तेलामध्ये ही चटणी आपली पटकन होते. म्हणजे कधी कधी काय भाजीला बनवू आपल्याला सुचत नाही, अशा वेळी आपण पटकन ही चटणी बनवू शकतो. भाकरीसोबत चपातीसोबत खूप छान लागते ही चटणी आपली आणि झटपटसुद्धा होते. तर इथे मी कांद्याची साल बघा अशा पद्धतीने आपल्याला जे कांद्याची साल आहे ते काढून घ्यायची आहे आणि कांदा जो आपला आहे तो एकदम बारीक कापून घ्यायचा. जेवढा आपण बारीक कापू तितकी चटणी आपली खूप छान होते. तर आता इथे सर्व कांदा जो आपला आहे तो मी बारीक कापून घेतलेला आहे. त्यानंतर इथे कढई तापत ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर तेल घालून घ्यायचं आहे. चटणी म्हटलं की थोडंसं तेल जास्त येतं. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं हिंग घातलेलं आहे. हिंग घालून झाल्यानंतर आपल्याला कांदा घालायचा आहे. इथे राई जिऱ्याचा वगैरे आपल्याला वापर नाही करायचा आहे, नुसती मसाल्यामध्ये ही आपली चटणी करायची आहे, खूप टेस्टी बनते. तर कांदा जो आहे तो आपल्याला मस्तपैकी गुलाबी होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. छान असं त्याला एकदम नरम करून घ्यायचं आहे. चटणी बनवताना कांदा जो आहे तो चांगला असा मऊ करून घ्यायचा. तर इथे कांद्याचा रंग बघा मस्त असा गुलाबी आला आणि चांगला मऊ झाला आहे कांदा. त्यानंतर लाल तिखट घालून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हळद आणि धना पावडर घातलेली आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा परतून एक मिनटं चांगली तिला अशी पुन्हा वाफ काढून घ्यायची. झाकण वगैरे ठेवायची काहीही गरज नाही. तर इथे बघा मस्त अशी चटणी आपली तयार झालेली आहे. तर आता आपण ही काढून घेऊयात. हे बघा मी इथे प्लेटमध्ये काढून दाखवले. तुम्ही अशा पद्धतीने ही चटणी करून बघा, खूप टेस्टी बनते आणि झटपट होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि जास्त काही आपल्याला तिच्यासाठी वापरायची गरजसुद्धा लागत नाही. अगदी साधी सोपी पद्धत आहे. रोज तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा पद्धतीने कांद्याची चटणी बनवून बघा टिफिनसाठी वगैरे, किंवा आपण कधी ब्रेड वगैरे खायचं असेल तर ब्रेडला लावूनसुद्धा तुम्ही ही चटणी खाऊ शकता. खूप टेस्टी लागते आपली ही चटणी. तर तुम्हाला आजची आपली ही कांद्याची चटणीची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.